रामकृष्ण.
मी बब्रुवान जगन्नाथराव शेंडगे पाटील, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघाद्वारा वारकरी आध्यात्मिक आघाडी. आजच्या प्रसंगी माझे वडील जगन्नाथराव सीताराम शेंडगे पाटील यांच्या पुण्यस्मरणात आज कुंभार गुरुजी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये एक सोहळा पार पडला. पहिल्या सत्रामध्ये आमच्या वारकरी आध्यात्मिक पुणे विभागीय आघाडीचे अध्यक्ष आदरणीय पंडित महाराज क्षीरसागर यांचं कीर्तन झालं आणि कीर्तनानंतर पूजनीय बापूसाहेब महाराज देहूकर यांच्या शुभ हस्ते आदरणीय संजय घुंडरे पाटील आणि अजित वडगावकर यांच्या कार्याबद्दल त्यांना मराठा भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप दादा जगताप आणि केंद्रीय कार्यकारिणीचे श्री संतोष नानवटे, दशरथ पिसाळ, राज्य अध्यक्ष महेश सावंत आणि आदी करून बीड जिल्ह्यातील, परभणी जिल्ह्यातील, मराठवाड्यातील पदाधिकारी होते. या समारंभाचा हेतू प्रयोजन सांगत असताना मी असं म्हणेन की आमचा हा एक कौटुंबिक कार्यक्रम न राहता किंबहुना अखिल भारतीय वारकरी प्रतिष्ठान, जगद्गुरु तुकाराम महाराज प्रतिष्ठान, कुंभार गुरुजी वारकरी शिक्षण संस्था आणि मराठा महासंघ हा आमचा परिवार आहे आणि असा हा पारिवारिक हा सोहळा अतिशय देखणा पार पडला. या समारंभाला मुंबईहून सर्वच पदाधिकारी आणि जास्तीत जास्त महिलांची संख्या उपस्थित होती. अशा प्रकारचा इथे हा सोहळा पार पडला.
प्रमाणे मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव अशी वेद आज्ञा आहे. या दृष्टिकोनातून हरिभक्त परायण आमचे बब्रुवान शेंडगे साहेब यांनी आपल्या वडिलांची पुण्यतिथी म्हणजे वैकुंठवासी जगन्नाथराव सीताराम शेंडगे पाटील यांच्या पाचव्या पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आळंदी क्षेत्रामध्ये आयोजित केला. पण तो कार्यक्रम मराठा महासंघाच्या या मंडळाच्या द्वारा तो आयोजित करावा अशी त्यांची मानसा आणि त्या पद्धतीने त्यांनी तो कार्यक्रम आयोजित केला. आणि त्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी कीर्तन, प्रवचन, सत्कार सोहळा अशा अन्य अन्य कार्यक्रम सगळेच खूप खूप सुंदर अशा पद्धतीनं राबवले. तर आजच्या प्रसंगी या ठिकाणी स्वर्गीय जगन्नाथराव शेंडगे पाटील यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने पहिल्यांदा श्रद्धांजली परक कीर्तन, त्यानंतर मराठा महासंघाच्या संबंधाने कीर्तनामध्ये थोडासा विषय आणि मराठा महासंघाची जो प्रवास होता तो 1900 पासून ते 85-86 पर्यंतचा आणि आज तागायत पर्यंतचा. गेल्या वर्षापूर्वी 2024ला आळंदी क्षेत्राशी वारकरी संप्रदायाशी शेंडगे साहेबामुळे मराठा महासंघाचा जो एक प्रकारचा संबंध आला आणि ते जे एक प्रकारचं गठबंधन झालं, त्यातूनच वारकरी संप्रदायाची जी मानसा, जो जो विचार तोच मराठा महासंघ पुढे घेऊन चाललेला आहे. त्यामुळे मराठा महासंघ आणि वारकरी संप्रदाय अशी एक संयुक्त विचारसरणी जगामध्ये नेण्याकरता या आध्यात्मिक आघाडीची निर्मिती आणि त्याद्वारा मला म्हणजे पंडित चिंतामण क्षीरसागर गुरुवर्य कुंभार गुरुजी वारकरी शिक्षण संस्था अध्यक्ष यांना पुणे जिल्हा विभागीय अध्यक्षपद देऊन, जे आध्यात्मिक आघाडीचं पुणे जिल्हा विभागीय अध्यक्षपद देऊन एक गेल्या वर्षी म्हणजे याच वर्षी 2025लाच आपण सुरुवात केली आणि त्याद्वारा कार्यप्रणाली पुढे वाहू लागली. त्याच माध्यमातून आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. याच्यात कीर्तन, भजन, गायन आणि सत्कार. तर आजच्या या दिवशी स्वर्गीय जगन्नाथरावजी यांच्या पुण्यस्मरणा पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने मराठा महासंघाच्या वतीनं दोन पुरस्कार दिले गेलेले आहेत. त्या दोन पुरस्कारापैकी एक पुरस्कार आपल्या आळंदी क्षेत्राचे या गावचे जे मुळातली पाटीलकी ज्या घरामध्ये आहे ते सर्जेराव पाटील घुंडरे. घुंडरे पाटील म्हणजे या आळंदी शहराचे अध्यक्ष, माझे नगराध्यक्षही आणि संपूर्ण आळंदी क्षेत्राला दिशा देणारं व्यक्तित्व, त्यांचे नातू म्हणजे सर्जेराव पाटलांचे नातू संजय घुंडरे पाटील हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असून तळागाळातील वारकरी व गरीब सगळ्या जनतेशी अत्यंत संबंधित असून लोकांचे अडले नडलेले सगळे काम करणारा व्यक्ती आणि थेट मुख्यमंत्र्यापर्यंत त्यांचे संबंध आणि तळागाळातल्या गल्लीतल्या लोकांपर्यंतही संबंध, असं एक व्यक्तित्व बब्रुवान शेंडगे साहेबांनी ओळखलं आणि त्यांना याद्वारा मराठा भूषण अशा प्रकारचा पुरस्कार आणि त्यानंतर श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय या विद्यालयाचे जे संचालक आहेत अजितजी वडगावकर शेठ यांना मराठा भूषण असं दोघा जणांना मराठा भूषण पुरस्कार देऊन त्यांना मानचिन्ह अत्यंत सुंदर अशा प्रकारचं लिहून आणि ट्रॉफी अशा प्रकारे शाल, श्रीफळ, हार असा सत्कार त्यांनी अत्यंत सुंदर प्रकारे मराठा महासंघाचे अध्यक्ष श्री हरिभक्त परायण दिलीपरावजी जगताप यांच्या हातचे करण्यात आला.
भूषण.
त्याचबरोबर वारकरी संप्रदायातलं श्री संत जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज असलेले आमचे हरिभक्त परायण बापूसाहेब महाराज देहूकर हेही होते. त्यानंतर कबीर महाराज या सगळ्यांच्या हाताने या दोन व्यक्तींना, दोन आदर्श व्यक्तींना आदर्श पुरस्कार देऊन सन्मानित केलं. असा हा एकंदरीत मराठा महासंघाच्या आणि पुण्यतिथीच्या संयुक्त विद्यमाने झालेला हा कार्यक्रम. त्यामध्ये अनेक जणांचे सत्कार करण्यात आले. परभणी हरिभक्त परायण मोहिते नाना, बालासाहेब मोहिते नाना, बालासाहेब मोहिते नाना म्हणजे 85 पासून ते 95 पर्यंत म्हणजे 10 ते 15 वर्ष परभणीचा मराठा महासंघाचं अत्यंत मजबूत अशा प्रकारचं कार्य केलेले अध्यक्ष म्हणजे आमचे नाना, नाना म्हणजे बालासाहेब मोहिते पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. त्यानंतर बीड विभागीय अध्यक्षाचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर ठाणे, मुंबई, त्याच्यानंतर कल्याण अशा परिसरातील आणि पिंपरी चिंचवड या परिसरातील सुद्धा अध्यक्ष कार्यकर्ते यांचा सत्कार करण्यात आला. आळंदी क्षेत्रातीलही अनंत लोक या ठिकाणी होते. हरिभक्त परायण नंदुशेठ कुराडे पाटील उद्योगपती, त्यानंतर आमचे विलासरावजी घुंडरे पाटील, त्यानंतर आमचे सोळूकर, त्यानंतर या गावातले बाबूलाल शेठ घुंडरे पाटील, हे सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून हरिभक्त परायण बब्रुवान शेठ साहेब यांच्या कार्यक्रमाला उत्तम अशा प्रकारचा प्रतिसाद दिला. तो मराठा महासंघ आणि वारकरी संप्रदाय संयुक्त विद्यमाने असा कार्यक्रम झाला. त्यामध्ये बब्रुवान शेंडगे साहेब यांचा स्वभाव, कार्य करण्याची पद्धत आणि तळमळ आणि स्वतःचे पैसे खर्चण्याची प्रवृत्ती ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. नाहीतर दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर करणारे बरेच लोक आहेत, तसं नाही तर आपला स्वतःचा झेंडा आणि स्वतःच पंढरपूर अशा प्रकारची त्यांची प्रवृत्ती. गेली 2-3 दिवस अथक परिश्रम करून त्यांनी उत्तम कार्यक्रम केला आणि या कार्यक्रमाला त्यांना इथं जे प्रमुख सहकार्य झालं ते गुरुवर्य कुंभार गुरुजी वारकरी शिक्षण संस्थेतील आमचे गुरुवर्य सप्ताह समितीचे अध्यक्ष प्रमोद महाराज काळे, विठ्ठल महाराज धोंडे, निवृत्ती महाराज बोरकर, महादेव महाराज तौर, त्यानंतर सारंग महाराज क्षीरसागर, अशी सगळी मंडळी, कृष्णा बुधवंत, अशी सगळी मंडळी खूप अत्यंत जीवापाड प्रयत्न करून सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम केला. त्याबद्दल मलाही सुद्धा धन्यता वाटली आणि असेच कार्यक्रम उत्तरोत्तर होत जावेत अशा प्रकारची मी माऊलीचरणी प्रार्थना करतो की ह्यांना प्रेरणा द्यावी आणि होत जावेत. या प्रसंगी माझाही सन्मान झाला, सपत्निक सन्मान झाला, त्याबद्दल मी त्यांचा जगद्गुरु तुकोबाराय प्रतिष्ठानचाही आभारी आहे. आणि मलाच कीर्तन सेवा सांगितली, तीही थोडक्या वेळामध्ये कीर्तन सेवा करण्याचा मी प्रयत्न केला योग्य पद्धतीनं. अर्थात त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. अस्तु, या ठिकाणी माझ्या वाणीला मी विराम देतो.